आप देख रहे हैं सक्षम भारत टीवी।
मोठे मोठे असे कार्यक्रम घेऊन करायचा नाही, बॅनरवर पोस्टर पण नको. मग आम्ही विचार केला काल की मग काय करायला पाहिजे. तर आता पुढचे कार्यक्रम तर प्रगतीताई सांगतीलच, पण वर्षभरामध्ये महिलांसाठी आरोग्यविषयक, सामाजिक, राजकीय, धार्मिक, शैक्षणिक असे विविध कार्यक्रम आम्ही घेऊन आलेलो आहे. तर ते कसे राबवणार आहोत, वर्षभरात महिला आघाडीचं काय काम आणि काय कर्तव्य राहणार आहे, तर यानंतरच मी माईक प्रगतीताईंना देते, ते सविस्तर तुम्हाला सांगतील.
सर्वांना नमस्कार. इथे जमलेल्या पत्रकार बंधूंना खास करून मी आज इथे आपल्याला विनंती करण्यासाठी आले की आमच्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांचा उद्या वाढदिवस आहे आणि त्यांनी डिक्लेअर केले की माझ्या वाढदिवसा दिवशी कुठलंही बॅनर, कुठलंही होर्डिंग किंवा कुठलंही गुच्छ किंवा असं कुठलंही न करता आपण समाजाशी उपयोगी असणाऱ्या गोष्टी कराव्यात असं त्यांनी आवाहन केलेलं आहे. आणि ते आव्हान ऐकताच आम्ही हा निर्णय घेतला की आपल्या मार्फत आम्ही सगळ्या जनतेला सांगू इच्छितो की उद्याचा जो दिवस आहे तो आमच्या महिला मोर्चांसाठी, महिलांसाठी तर खूपच महत्वाचा आहे, कारण त्यांनी जेही निर्णय घेतले ते महिलांसाठीच घेतलेले आहेत. म्हणजे फक्त महिलाच नाही, ज्येष्ठ नागरिक असू द्यात, युवक असू द्यात, युवती असू द्यात, जेही महाराष्ट्राचे जे शासनाचे निर्णय आहेत ते त्यांनी जनतेच्यासाठीच घेतलेले आहेत. आणि जनतेच्या समाजात आजपर्यंत जर कोणी काम करत असेल, प्रत्येक घराघरात जर कोण जात असेल तर ती भारतीय जनता पार्टीची महिला मोर्चा जाते. कारण आपण दोन मोठे निवडणुका आपण पाहिल्यात, लोकसभा पाहिली आहे, विधानसभा पाहिली आहे. लोकसभेमध्ये जरी आम्हाला कमी यश मिळालं असलं तरी पण त्यावेळेस पण आमच्या महिला मोर्चानी अतिशय उत्कृष्ट काम केलंय. कारण घराला माहिती आहे की एखाद्या घरात बेल वाजली, पुरुषांनी जर बेल वाजवली तर ती, तिचं कधी स्वागत घरात होत नाही, पण तेच जर महिलेने जर एखाद्या घराची बेल वाजवली तर त्या घरातली महिला तिला बसवते, पाणी विचारते, म्हणजे ती घराघरात स्वयंपाकघरापर्यंत महिला जाऊ शकते. त्यामुळे महिला अतिशय उत्कृष्ट काम करत असताना विधानसभेमध्ये महिला मोर्चांनी काम केलं आणि आपण पाहिले महाराष्ट्रामध्ये प्रचंड यश विधानसभेमध्ये मिळालं आणि आमची सत्ता इथे स्थापन झाली. परत एकदा आमचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब झाले, हे आपण सगळे सगळे ओळखून आहात. त्यासाठी आता आम्ही वर्षभरासाठी आम्ही आज कटिबद्ध आहोत. उद्यापासून जे आम्ही काही कार्यक्रम राबवणार आहोत ते आम्ही कटिबद्धता घेण्यासाठी आपल्या समोर उभा आहोत. आपल्या नागपूर शहरामधल्या ज्या काही समस्या आहेत, त्या त्याच्यातली सगळ्यात मोठी समस्या आता आपण पाहिली असेल की शाळेची सुरक्षा, शाळेमध्ये मुलींची सुरक्षा खूप अतिशय गरजेची आहे. कारण आपण महाराष्ट्रात काय कुठेही पाहता की मुलीच्या सुरक्षेची बाब चालत आलेली आहे. शाळेमध्ये सीसीटीव्ही कॅमेरे असले पाहिजेत, शाळेमध्ये चौकीदार जे आहेत ते चौकीदार महिला चौकीदार असायला हव्यात, तिथले शौचालय चांगले असायला हवेत, तिथे पिण्याच्या पाण्याची सोय असायला हवी, तिथली सुरक्षा भिंत चांगली असायला हवी. ही आम्ही शाळेच्या यावरती आम्ही काम करणार आहोत. महिलांशी संवाद साधणार आहोत, महिलांच्या लाभार्थी महिलांचे मेळावे घेणार आहोत. त्यांना जे शासनाचा लाभ मिळतो त्या लाभ मिळत असताना त्यांना कुठे अडचण जात नाही ना, या विषयावर आम्ही काम करणार आहोत. महिला मोर्चा मोठ्या प्रमाणात वृक्षारोपण करणार आहे. आरोग्य शिबिर आपण पाहिलं असेल दोन हजार चौदाच्या पूर्वी कुठेही आरोग्य शिबिर होत नव्हते. फक्त एक नारा नक्की लावला होता दोन हजार चौदाच्या आधीच्या जे सत्तेत होते त्यांनी की गरिबी हटाव, पण कधीच गरिबी हटली नाही. पण दोन हजार चौदा नंतर प्रत्येक म्हणजे आपल्या प्रत्येक गोष्टीचं त्यांनी गडकरी साहेब असू द्यात किंवा देवेंद्रजी असू द्यात, महाराष्ट्र सरकार असू द्यात, केंद्रीय सरकार असू द्यात, खूप मोठ्या प्रमाणात आरोग्यावरती त्यांनी लक्ष दिलंय. आरोग्य शिबिर मोठ्या प्रमाणात होत आहेत. आपण पाहताय नागपूर शहरामध्ये पण माननीय गडकरी साहेब अपंगांना मदत करतायत, कॅन्सरचे खूप सारे त्यांनी कॅम्प घेतलेले आहेत, नंतर हार्टचे खूप सारे ऑपरेशन्स केलेले आहेत. तर असे सामाजिक काम जे आमचे दोन नेते करतायत, माननीय गडकरी साहेब आणि माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, त्यांचाच वसा घेऊन महिला मोर्चा आज कटिबद्ध होत आहे. आपल्या मार्फत आम्ही सांगतोय की आम्ही आज कटिबद्ध होतो होतोय आणि उद्यापासून या सामाजिक कार्यक्रमामध्ये आम्ही सगळे आम्हाला वाहून घेणार आहोत. हेच सांगण्यासाठी आम्ही आज तुमच्या समोर आलेलो आहोत. मला वाटतं की आपण याला जास्तीत जास्त आमचा हा जो आमचा संदेश आहे तो लोकांपर्यंत पोहोचावा. आमच्या जो कुठलंही काम करत असताना लोक सहभाग असेल तर मला वाटतं ती चळवळ सक्सेस होती. तर आपल्या मार्फत हे लोकांपर्यंत पोहोचलं तर लोक पण आमच्यामध्ये सामील होतील, लोक पण वृक्षारोपण करायला येतील, लोक पण शिबिरामध्ये अटेंड होतील. कारण काय होतं पहा, कॅन्सर शिबिर म्हटलं की महिला खूप घाबरतात. आम्ही पाहिलं कॅन्सर शिबिर म्हटलं की त्यांना एक वेगळी भीती असते, पण ती भीती काढण्यासाठी जेव्हा जनता पुढे येईल तेव्हा मला वाटतं की कॅन्सर होण्याच्या अगोदर जर काही आपल्याला करता आलं तर ही एक खूप मोठी गोष्ट होईल. खूप मोठ्या प्रमाणात कॅन्सर पसरताना आपल्याला दिसतोय, तर त्यासाठी मोठ्या प्रमाणात आम्हाला शहरामध्ये काम करायचं आहे. आज आमच्या या इथे नवीन मंडळ अध्यक्ष आलेले आहेत, आमच्या जुन्या बोर्डीतल्या सगळ्या मंडळ अध्यक्ष आलेले आहेत, वॉर्ड अध्यक्ष आहेत, प्रभाग अध्यक्ष आहेत, सगळ्या महिला मिळून हे उद्यापासून म्हणजे माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आम्ही उद्यापासून याची सुरुवात करतोय. उद्या पण मोठ्या प्रमाणात वृक्षारोपण आहे, खूप मंदिरांमध्ये उद्या पूजा आहे, कुठे सुंदरकांड आहे, कुठे अभिषेक ठेवलेला आहे. म्हणजे उद्याची सुरुवात अतिशय चांगली होत आहे. आणि अशीच पुढच्या बावीस जुलैला आपण परत भेटूया. आम्ही आमचा पूर्ण वर्षाचा अहवाल आपल्या समोर नक्कीच ठेवू, पण त्याच्यामध्ये जेही आम्ही कार्यक्रम घेऊ, जेही काही आम्ही समाजासाठी करू ते आपण जनतेपर्यंत पोहोचवाल असे आपल्याकडनं मी अपेक्षा करते. कुठलेही आम्ही प्रोग्राम घेतला तर जनतेने तिथं, कारण जनतेचा खूप मोठा सहभाग याच्यात असणं आवश्यक आहे. आता हा विषय आलेला आहे की स्वच्छतेमध्ये आपली महानगरपालिका कुठेतरी बॅकफूट, सगळ्या नागपूरमधल्या तमाम महिलांतर्फे शुभेच्छा देण्यासाठी आज इथे उपस्थित झालेलो आहोत. तर माझी तुमच्याकडनं अपेक्षा आहे की आमचे जे काही उपक्रम आहेत ते आपण त्यांच्यापर्यंत पोहोचावे. आम्हाला चांगली एक, कारण आपण चौथा लोकस्तंभ आहात, त्याच्यामुळे तुमच्या बातम्यांचा खूप मोठा फरक जनतेवर पडतो, तर त्यासाठी आपल्याला विनंती करायला आम्ही इथे आलेलो आहोत.
आणि आता महिला मोर्चाकडून उद्याला काय विशिष्ट कार्यक्रमाचं आयोजन आणि कुठं कुठं?
हा पहा, उद्या आमच्या खास आम्हाला प्रदेशकडनं एक विनंती करण्यात आलेली आहे की आपल्याला रक्तदान शिबिर करायचं आहे. तर प्रत्येक मंडळमध्ये रक्तदान शिबिर आहे उद्या सकाळी साडेआठ वाजता. सगळ्यात मोठा, सगळ्यात पहिला प्रोग्राम आम्हाला जो काही दिलाय तो म्हणजे रक्तदान. तर ते उद्या आम्ही सगळ्या मंडळामध्ये रक्तदान होणार आहे. तर आमच्या माझ्या मंडळाचा जो कार्यक्रम आहे तो आंबेडकर हॉल सुरेंद्रगड इथे होणार आहे. अशा प्रत्येक मंडळाच्या वेगळ्या वेगळ्या ठिकाणी पहिले रक्तदान होणार, त्याच्यानंतर बाकी सगळे प्रोग्राम होतील. उद्या अभिषेक पण आहे, कुठे सुंदरकांड आहे, पण रक्तदानाच्या पुढे काहीच नाही, पहिलं रक्तदान. त्याच्यामुळे उद्या रक्तदानापासून सुरुवात होत आहे. तर आपल्याला सगळे सगळ्यांचे ज्या ऍड्रेसेस आहेत तर आम्ही आपल्याला तो एस एम एस करून टाकू की कुठल्या मंडळात कुठे होत आहे. आणि मोठ्या प्रमाणात जवळजवळ हजार बॉटल तरी उद्या जमल्या पाहिजेत असा आमचा एक आम्ही टार्गेट ठेवलेला आहे आणि ते नक्कीच होतील अशी आम्हाला अपेक्षा आहे, कारण महिला मोर्चा खूप मोठ्या प्रमाणात त्याच्या मागे भिडलेला आहे. पाहिजे तिने स्वतःचा उद्योग उभा केला पाहिजे, तर त्यासाठी त्यांना उद्योगासाठी आम्ही ट्रेनिंग सेशन चालवणार आहोत. नंतर तुम्हाला मी मध्ये आत्ताच बोलले की कॅन्सर जो मोठ्या प्रमाणात सगळीकडे पसरतोय त्याच्यासाठी तर गडकरी साहेब मोठ्या प्रमाणात काम करत आहेत. आम्ही सुद्धा महिला मोर्चा म्हणून काम करत आलेलो आहोत आणि आता परत आणखी जोमाने काम करत, कारण त्याची हे वाढलेली आहे.